News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील एटीएम मशीन चोरी करणारी टोळी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. विशेष म्हणजे अठ्ठेचाळीस तासात आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं असून त्यांच्याकडून सात लाख बावन्न हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त केलाय. तेवीस डिसेंबर रोजी अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथील आदिवासी सहकारी सोसायटी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यामधील इंडिया वन पेमेंट लिमिटेड कंपनीचे एटीएम मशीनला दोरखंड बांधून एटीएम मशीन बोलेरो गाडीनं बाहेर ओढून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. याबाबत नितीन सखाराम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही कॅमेरा चेक केले. दरम्यान हा गुन्हा आरोपी भरत लक्ष्मण गोडे आणि त्यांच्या इतर साथीदारांनी केला असून आरोपी भरत गोडे हा त्याच्या घरी त्याच्या इतर साथीदारांसह थांबला असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून भरत लक्ष्मण गोडे, सूर्यभान उर्फ काळ्या लक्ष्मण गोडे, अशोक रघुनाथ गोडे, सुयोग अशोक दवंके, अजिंक्य लहानू सोनावणे या आरोपींना जेरबंद केले. या आरोपींची अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये व कब्जात एक लाख बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली बोलेरो गाडी, गुन्ह्याच्या वेळी वापरलेले मोबाईल व तुटलेले एटीएम मशीन असा एकूण सात लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर गणेश लहू गोडे हा आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सदरची कारवाई श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्रीमती स्वाती भोर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.